4 वर्षाच्या लहान मुलींना ज्यांना जग काय आहे ते देखील अजून माहीत नाही आहे, काय कळते त्यांना बाहेरच्या जगातलं, आणि अशा मुलींवरती शाळेमधलाच शिपाई आहे त्यांच्याकडून अत्याचार घडतो, बलात्कार घडतो, ही खूप अत्यंत निंदनीय अशी घटना आहे. आणि त्याहीपेक्षा भयंकर अशी गोष्ट आहे की त्यापैकी एका मुलीची आई गरोदर होती आणि ती जेव्हा तक्रार करायला त्या पोलीस स्थानकात गेली, महिला पोलीस अधिकारी तिथे होती आणि 11 तास त्या महिलेला पोलीस स्टेशनला उभं केलं गेलं, बसवलं गेलं आणि त्यानंतर चालढकल करत करत तक्रार घेतली गेली. म्हणजे सगळ्यात वाईट परिस्थिती ही आहे की आज लोकांवर अन्याय होतोय आणि लोक पुढे धजावतायत तक्रार करायला, तर पोलीस स्टेशनमध्ये तक्रार घेतली जात नाही. लोकांना रस्त्यावर उतरावं लागतंय आपल्याला न्याय मिळवण्यासाठी आणि 10-10 तास त्या ठिकाणी आंदोलन केल्यानंतर त्यांच्यावर लाठीचार्ज होतोय. मला आज प्रश्न विचारायचा आहे या षंढ सरकारला की ही लाठी जी तुम्ही न्याय मिळवण्यासाठी रस्त्यावर उतरणाऱ्या आंदोलकांवरती, सामान्य बदलापूर नागरिकांवरती लाठी चार्ज केलात, हीच लाठी त्या आरोपीच्या पाठीत भर चौकात घालायची तुमची तयारी आहे का? हा प्रश्न मला विचारायचा आहे त्यांना.
असं घटना वारंवार होत आहेत शाळांमध्ये,
लक्षात घ्या, हे सरकार आहे ना, हे फक्त राजकारणामध्ये गुंतलेलं आहे. त्यांना कोलकात्यामध्ये ममता दिदींच्या शासनात झालेल्या त्या ट्रेनी डॉक्टरवर झालेला बलात्कार हा विषय अखंड भारतभर गाजतोय. अर्थातच त्याला देखील न्याय मिळाला पाहिजे, तीही गोष्ट निषेधार्हच आहे. पण त्याच वेळेला भाजपची सरकार असलेल्या उत्तर प्रदेशामध्ये घरातून उचलून तरुण मुलीला नेलं गेलं आणि 2 वर्षांनी छिन्न विछिन्न बलात्कार झालेलं तिचं प्रेत गावच्या त्या नदीत तलावात पडलेलं मिळालं, त्याची साधी बातमी देखील होत नाही. हाथरस उन्नावसारखे प्रसंग आपल्याला आठवतात. जबरदस्तीने त्यांच्या मृतदेहाची विल्हेवाट लावली गेली, त्यांना जाळलं गेलं, त्याची कुठे शहानिशा केली गेली नाही, त्याच्यावर काही केलं गेलं नाही. म्हणजे अशा पद्धतीचे जर वागणं असेल तर हे अत्यंत वाईट आहे. आज आपण पाहिलं बदलापूरमध्ये कुठेतरी भाजपाशी संबंधित असलेली शाळा असावी आणि म्हणून भाजपाचे माजी नगराध्यक्ष असलेले वामन म्हात्रे, जे आता एकनाथ शिंदेंच्या जवळ आहेत, हे सकाळच्या मोहिनी जाधव नावाच्या पत्रकार महिला जेव्हा ही न्यूज कव्हर करायला गेली तेव्हा तिला सांगतायत, तुम्ही एवढ्या मोठ्या पद्धतीमध्ये भडकला आहात की हा बलात्कार जणू तुमच्यावर झालेला आहे. अशा पद्धतीचं वागणं आणि महिला पत्रकाराला हे बोलणं ही फक्त महिला पत्रकाराचा अपमान नाही, तर हा अखंड पत्रकारितेचा अपमान आहे, लोकशाहीच्या चौथ्या स्तंभाचा अपमान आहे. आणि एका महिला पत्रकाराचा विनयभंग जर आपण म्हटलं तर कुठेही वावगं ठरणार नाही.